तर मित्रांनो, तुम्हाला दुधाचा फॅट वाढवण्याच्या बाबतीमध्ये यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघायला मिळतात. अमकं करा, ठमकं करा, ही ट्रिक लावा, ती ट्रिक लावा, असं करा, तसं करा. कोणत्याच ट्रिकनं काहीच होत नाही मित्रांनो. दुधाचा फॅट वाढवण्याची खरी रियालिटी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तरी पण हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. कोणत्याच प्रकारच्या फालतू नादाला लागू नका, विनाकारण तुमच्या जनावराचं नुकसान करून घेऊ नका, तुमचं पण नुकसान करून घेऊ नका आणि लॉसमध्ये पण जाऊ नका. विनंती करतो, फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुम्हाला गॅरंटीनं सांगतो 100% तुमच्या दुधाचा फॅट वाढणार आणि तुमच्या दुधाला दर चांगला मिळणार. आपल्या बऱ्याच पशुपालक मित्रांना वाटते की हिरवा चारा खाऊ घातल्यानं दुधाचा फॅट आणि SNF वाढतो. तसं नाही मित्रांनो, हिरवा चारा जर जनावराला तुम्ही खाऊ घातला तर दुधाचं प्रमाण वाढते, जनावर दूध जास्त प्रमाणात देतात, मोठ्या प्रमाणात देतात, पण दुधाचा SNF आणि फॅट जो असतो ते कमी होत असतो. तर हे लक्षात ठेवा. त्यामुळे जनावराच्या चाऱ्याचं नियोजन करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जनावराला चारा देताना 60% हिरवा चारा असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये 40% कोरड्या चाऱ्याचं म्हणजे कडबा वगैरे असं भुसा वगैरे तुम्ही देऊ शकता. कोरडा चारा जो असतो त्याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याचं गुळी, कडबा वगैरे अशा प्रकारचं जे गुळी तुमच्याजवळ अवेलेबल आहे, तुरीचं गुळी, अशा प्रकारे कोणतं पण गुळी कोरडा चारा कोरड्या चाऱ्याच्या मार्फत तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, म्हशीच्या दुधाचा SNF 9.0 आणि गाईच्या दुधाचा SNF 8.5 असायला पाहिजे. हे असणं गरजेचं असते. हे जर तुम्हाला संतुलित ठेवायचं असेल तर तुम्हाला जनावरांच्या चाऱ्याचं योग्य नियोजन करावं लागते. तर मित्रांनो, एखाद्या वेळेस समजा तुमच्या म्हशीनं संध्याकाळी दूध काढू दिलं नाही आणि सकाळी काढून समजा तुम्ही ते जर चेक केलं, डेअरीवरती नेऊन मशीनला चेक केलं तर त्या दुधाचं SNF आणि फॅट कमी येतो. याचं कारण असते जनावराच्या कासेमध्ये राहिलेलं रात्रीचं दूध. हे दोन्ही पण दूध एका जागी जमा होते, सकाळचं आणि रात्रीचं, आणि हे दूध काढण्यासाठी जनावर कासावीस होते, त्याला लवकरात लवकर वाटते दूध काढून घ्यावं. कासेमध्ये दूध वाढल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढते आणि पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळं पाणी वाढते आणि SNF जो असतो तो घटतो. त्याच्यामुळे समजा तुमच्या मशीनने संध्याकाळी दूध काढू दिलं नाही आणि सकाळी जर एक दोन्ही वेळेचं काढलं तर SNF आणि फॅट पण कमी येतो. गाईच्या दुधामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे गाईचा फॅट आणि SNF पण कमी येतो. गाईचा फॅट सरासरी 4 ते 4.5 पर्यंत येण्याची शक्यता असते. म्हशीच्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण पण जास्त असते आणि SNFचे प्रमाण पण जास्त असते. म्हशीच्या दुधामध्ये कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे म्हशीचं दूध आहे ते घट्ट असते. मित्रांनो, म्हशीचा फॅट जे आहे ते सरासरी 6 ते 10 पर्यंत येण्याची शक्यता असते. काय काय जनावराचा 11 आणि 12चा पण फॅट येण्याची शक्यता असते. काय काय गावरान म्हशीचा 11 आणि 12चा पण फॅट येतो. एकापेक्षा जास्त म्हशीचं समजा 4-5 म्हशीचं दूध तुम्ही एका जागी गोळा करून एका कॅनीमध्ये नेलं तर त्या दुधाचा SNF आणि फॅट पण जे आहे ते कमी होत असतो. जे कमी जास्त असतं ते फॅट त्याचा लेवल होऊन ते फॅट येत असतो. आता एक नॉर्मली सांगायचं झालं तर गाईचं दूध जे असते ते पातळ असते, त्याच्यामुळे गाईच्या दुधाचा SNF 8.5चा येतो. म्हशीचं दूध जे राहते ते घट असते आणि त्याचा SNF 9चा येतो. त्याच्यामुळं SNF जे आहे ते दुधाचा घट्टपणा चेक करण्यासाठी याचा वापर केला जातो. SNFचा फुल फॉर्म आहे सॉलिड्स नॉन फॅट आणि या SNFच्या मदतीने दुधाचा दर आपल्याला ठरवण्यामध्ये मदत होते. मित्रांनो, हा मुद्दा लक्षात ठेवा की समजा तुम्ही एकदमच जनावरांच्या चारामध्ये बदल केला तर त्याच्यामुळे सुद्धा फॅट घटण्याची शक्यता असते. नवीन पशुपालक मित्रांनी हा मुद्दा लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही जनावरांचं दूध काढत असता, म्हशीचं किंवा गाईचं दूध काढण्याच्या आधी तुम्हाला वासराला पाजवायचं, जितकं पाजवायचं तितकं पाजवा, त्याचं पोट भरेपर्यंत आणि पोट भरल्याच्या नंतर त्याला बांधायचं आणि नंतर दूध काढायला सुरुवात करायची. तर जे शेवटी दूध असते ते संपूर्ण तुम्हाला काढून घ्यायचे. शेवटी जे दूध येत असते त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण जे असते जास्त असते, त्याच्यामुळं शेवटीचं दूध तुम्हाला सगळं काढून घ्यायचे आणि वासराला फक्त सुरुवातीला पाजवायचं. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही हा प्रयोग पण करू शकता. सुरुवातीला काय करा, एक भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये सुरुवातीचं जे दूध असते म्हशीचं किंवा गाईचं ते अलग पातेल्यामध्ये काढून ठेवा बाजूला आणि ते काढणं झाल्याच्या नंतर शेवटी जे दूध काढणार आहात तुम्ही ते अलग वेगळ्या पातेल्यामध्ये काढून ते डेअरीवरती न्या, चेक करा त्याचा फॅट काय येतो आणि तुम्हाला याच्यामध्ये काय फरक वाटतो, पहिल्यानं काय फरक वाटला आणि आता काय फरक वाटतो ते मला कॉमेंटमध्ये सांगा. हा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, जनावरांच्या जातीवर पण फॅट येणं हे अवलंबून असते. कोणतं जनावर गावरान जे असते त्याला जास्त फॅट येते, जे जनावर जातवान असते ते दूध जास्त देते, त्याच्यामुळे त्याच्या दुधामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्त बघायला मिळते, त्याच्यामुळे त्याचा फॅट पण कमी आल्यासारखं आपल्याला दिसून येते. जाफर जातीच्या ज्या म्हशी येतात त्याच्यामध्ये आपल्याला फॅट जास्त प्रमाणात बघायला मिळतो आणि मुर्रा जातीच्या ज्या म्हशी येतात त्या जास्त दूध देत असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जरा फॅट कमी आपल्याला बघायला मिळतो. समजा क्रॉस ब्रीड असेल तर त्याच्यामध्ये चांगला पण फॅट येऊ शकतो आणि वाईट पण फॅट येऊ शकतो, म्हणजे सांगता येत नाही आपल्याला कशा प्रकारे फॅट येईल काय नाही. जनावराला खुराक देताना तुम्हाला त्याच्या खुराकामध्ये काही गोष्टीचा समावेश करायचा आहे. त्या गोष्टी तुम्हाला समोर सांगतो त्या ऐका. 100 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम टाटा मीठ आणि 100 ग्रॅम कॅल्शियम, 200 ग्रॅम मोहाचं तेल या गोष्टी तुम्हाला जनावरांच्या खुराकामध्ये सामील करायच्या आहेत आणि एका दिवसाला हे एवढं खुराकामध्ये टाकून द्यायचं आहे, त्याला खाऊ घालायचं आहे. आता जी मात्रा सांगितली तुम्हाला ती मात्रा अर्धी अर्धी करून एका दिवसाला तुम्हाला एका जनावराला द्यायची आहे आणि ही मात्रा तुम्ही द्यायला सुरुवात केल्याच्या नंतर तुम्हाला बराच फरक बघायला मिळतो. जनावरांच्या दुधामध्ये पण वाढ होते आणि दुधाचा फॅट SNF जे असते ते पण वाढते, त्याच्यामुळं तुम्हाला फायदाच होतो. आता दुसरा उपाय सांगायचं म्हणलं तर मित्रांनो तुम्हाला घ्यायची आहे मक्का आणि ती मक्का दळून आणायची आहे गिरणीवरून, तिचं पीठ तयार करायचं आहे. त्या मक्काच्या पिठाच्या ज्या असतात त्या चपात्या तयार करायच्या तुम्हाला, चपात्या भाजून वगैरे रोजच्या रोज एका जनावराला 2 चपात्या तुम्हाला सकाळी एक आणि संध्याकाळी एक चपाती खाऊ घालायची दररोजच्या दररोज. हे असं लगातार तुम्हाला 7 ते 8 दिवस लगातार करावं लागेल. 7 ते 8 दिवस अशा प्रकारे तुम्ही या चपात्या जनावराला खाऊ घातल्याच्या नंतर तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळतो. दुधाचा फॅट पण वाढतो आणि जनावराचं दूध देण्याचं प्रमाण जे आहे ते पण वाढलेलं तुम्हाला दिसते. गाय किंवा म्हैस व्हायल्याच्या नंतर तुम्हाला त्याचे डिवॉर्मिंग करणं, जंताचं औषध देणं त्याला अत्यंत गरजेचं असते, जेणेकरून त्याच्या पोटातले जे किडे असतात, जंत असतात ते बाहेर निघून जावेत. याच्यामुळं पण तुम्हाला दुधाच्या उत्पादनावर आणि दुधाच्या फॅट क्षमतेवर या कारणामुळे जनावराच्या दुधामध्ये आपल्याला फरक बघायला मिळतो. जनावराच्या पोटामध्ये जंत झाल्यामुळे ते जे अन्न खात असते, चारा खात असते ते पूर्ण चांगल्या प्रकारे पचत नाही आणि पचलं नसल्यामुळं ऑब्व्हियसली तुम्ही समजू शकता की दुधाचं उत्पादन पण कमी होणार नक्की. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही गोळी पण जंतनाशक देऊ शकता. मेडिकल स्टोअरवरती तुम्हाला एक औषध भेटते, जंतनाशक म्हटल्याच्या नंतर तुम्हाला कोणी पण देऊन टाकते. जनावराचं सांगायचं फक्त प्रेग्नेंट आहे का नाही ते सांगायचं, प्रेग्नेंट आहे का नाही मेडिकलवाल्याला सांगायचं, संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला ते औषध देते, किती मात्रा द्यायची ते पण सांगते आणि ते जनावराला द्यायचं. ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. हा एक मुद्दा लक्षात घ्या तुम्ही की हिवाळ्यामध्ये जे आहे ते जनावरांचं दूध जास्त येते, मोठ्या प्रमाणात येते आणि त्याच्यामुळं हिवाळ्यामध्ये दुधाचा फॅट कमी बघायला मिळतो आपल्याला आणि उन्हाळ्यात जे आहे ते जनावराचं दूध देण्याचं प्रमाण कमी होते, त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये फॅट जास्त येतो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला दुधाचे भाव वाढल्यासारखे आढळून येतात. हा मुद्दा ज्याच्याकडे गाय आहे त्याच्यासाठी, जर तुमच्या गाईचं दूध पातळ येत असेल, एकदम पातळ, त्याचा फॅट पण कमी येत असेल, SNF पण कमी येत असेल, त्याला रेट एकदम कमी लागत असेल, तर तुम्हाला हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. तुमच्या गाईला कासदाह हा आजार पण झालेला असू शकतो, तर लवकरात लवकर तुम्हाला डॉक्टरांना दाखवून घ्यायचे. जर गाईची कास तुम्हाला कडक लागत असेल, अशी म्हणजे दगडासारखी लागत असेल, दूध काढताना अवघड जात असेल, तर हे त्याचे लक्षणं आहेत आणि तुम्हाला डॉक्टरला दाखवून घ्यायचं आहे. योग्य तो उपचार लवकरात लवकर करून घ्यायचा आहे, जेणेकरून दुधाचा फॅट जे आहे ते चांगल्या प्रकारे यावा. तुम्ही सकाळ संध्याकाळ जे दूध काढता त्या दूध काढण्याच्या वेळेमध्ये जवळपास 12 तासाचं अंतर असलं पाहिजे. म्हणजे सकाळी समजा 7 वाजता दूध काढलं तर संध्याकाळचं पण 7 वाजता काढायचं. योग्य कालावधी भेटतो जनावराला रवंथ करण्यासाठी आणि दुधाचं उत्पादन देण्यासाठी. समजा एखाद्या दिवशी तुम्ही उशिरा दूध काढलं तर त्या दुधामध्ये तुम्हाला फॅट कमी आल्यासारखं आढळून येते, त्याच्यामुळं योग्य त्या वेळेला 12 तासाच्या अंतरानं दूध काढणं गरजेचं असतं. मित्रांनो, ऊस तोडणी चालू झाल्याच्या नंतर आपण जनावरांना एकदम वाडे खाऊ घालत असतो. निव्वळ ऊसाचा शेंडा जे असते ते निव्वळ आपण जनावराला खाऊ घालत असतो. ऊसाचे वाडे खाऊ घातल्यामुळं पण आपल्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण जे आहे ते कमी होते आणि पाण्याचं प्रमाण वाढते, त्याच्यामुळं फॅट पण कमी येतो, SNF पण कमी होतो. आणि आपली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.